शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते.
17/2/2026 वार मंगळवारचे बाजारभाव. फळांचे बाजारभाव. डाळिंब 120 ते 300 रुपये. कलिंगड 12 ते 25 रुपये. पेरू 25 ते 55 रुपये. खरबूज 10 ते 32 रुपये. पपई 10 ते 25 रुपये. चिकू 20 ते 55 रुपये. मोसंबी 15 ते 27 रुपये. संत्री 30 ते 80 रुपये. लिंबू 25 ते 40 रुपये. स्वीटकॉर्न 10 ते 15 रुपये. अंजीर 50 ते 200 रुपये. ॲपल बोर 15 ते 45 रुपये. रामफळ 15 ते 70 रुपये. भाजीपाला बाजारभाव. टोमॅटो 4 ते 12 रुपये. कारले 20 ते 45 रुपये. शिमला 20 ते 42 रुपये. दोडका 25 ते 45 रुपये. काकडी 7 ते 13 रुपये. हिरवी काकडी 6 ते 12 रुपये. वांगे 15 ते 32 रुपये. जळगाव वांगी 10 ते 20 रुपये. भरीत वांगी 10 ते 20 रुपये. मिरची 70 ते 110 रुपये. दुधी भोपळा 8 ते 14 रुपये. शेवगा 35 ते 80 रुपये. घेवडा 15 ते 38 रुपये. भेंडी 20 ते 50 रुपये. ज्या शेतकऱ्यांना फळझाडांचे तसेच भाजीपाल्याचे रोपे लागणार असतील त्यांनी नर्सरीवरती संपर्क करून रोपांचे बुकिंग करू शकता. गवार 50 ते 100 रुपये. फ्लावर 10 ते 22 रुपये. कोबी 5 ते 10 रुपये. बीन्स 10 ते 30 रुपये. चवळी 15 ते 25 रुपये. भुईमुग 30 ते 65 रुपये. राजमा 20 ते 45 रुपये. तोंडली 15 ते 45 रुपये. आले 30 ते 50 रुपये. डांगर 8 ते 12 रुपये. कोहळा 10 ते 30 रुपये. बीट 5 ते 10 रुपये.
मुळा 5 ते 15 रुपये गड्डी. गाजर 10 ते 24 रुपये. देमसे 15 ते 25 रुपये. घोसाळे 10 ते 25 रुपये. वाटाणा 15 ते 25 रुपये. कांदा पात 3 ते 7 रुपये जोडी. मेथी 5 ते 10 रुपये जोडी. पालक 2 ते 5 रुपये जोडी. कोथिंबीर 7 ते 12 रुपये जोडी. शेपू 3 ते 7 रुपये जोडी. फुलांचे बाजारभाव. भगवा झेंडू 25 ते 55 रुपये. पिवळा झेंडू 20 ते 45 रुपये.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.